जो एस.टी.वरी विसंबला. लेखक द. मा. मिरासदार. एस टीचा प्रवास आता आपल्या अंगवळणी पडला आहे. ठिकठिकाणी बस स्थानके झाली आहेत. तांबड्या रंगाच्या गाड्या तिथे ओळीने उभ्या असतात. त्या कधी कधी वेळेवरही सुटतात. आपण केव्हा तरी आपली मंजिल गाठतो. तिकिटाचे दर प्रतिवर्षी वाढतच असतात. आपण ते मुकाट्याने देतो, कारण बऱ्याच वेळेला या वाहनाशिवाय अन्य कुठ दुसरे कुठलेही वाहन सोयीचे नसते. एस टी येण्यापूर्वी सर्व्हिस मोटार नावाची एक खाजगी प्रवासी वाहतूक व्यवस्था होती. ती फारच विनोदी होती. या खाजगी गाड्या असल्यामुळे प्रवासी नावाचा प्राणी त्यांच्या दृष्टीने अत्यंत क्षुद्र होता. मोठमोठे सरकारी अधिकारी म्हणजे मामलेदार, फौजदार ही थोर मंडळी यांना फक्त ही सर्व्हिस मोटार प्रसन्न व्हायची. ती त्यांच्या घरापाशी तासनतास थांबून राहायची. बाकीच्यांना ती केव्हा हुडूत म्हणेल याचा नेम नसायचा. धान्याची पोती भराभरा कोंबून भरावीत तसे हे साधे प्रवासी या गाडीत कोंबले जात. काही भाग्यवान मंडळींना बसायला नीट बसायला सीट नावाची जागा मिळे. इतर मंडळींना मध्ये मध्ये कसेही बसवले जाई. गाडी संपूर्ण भरेपर्यंत ड्रायव्हर नावाच्या सद्गृ गृहस्थाचा पत्ताच नसे. तो बाजूला कोठेतरी विड्या ओढीत उभा राहिलेला असायचा. सगळे प्रवासी भरपूर कोंबले म्हणजे मग केव्हा तरी गाडी सुरू व्हायची आणि केव्हा तरी ती पोहोचायची. गाडीतून उतरताना सुटलो एकदाचे असा निश्वास सोडूनच मंडळी प्रवासी मंडळी आपल्या घराच्या दिशेने चालू लागत. मला चांगले आठवते, रायगड किल्ला पाहण्यासाठी आम्ही काही मित्रमंडळी पुण्याहून अशाच एका सर्व्हिस मोटारने निघालो. चाळीस वर्षापूर्वीची ही गोष्ट. मधल्या एका कंपार्टमेंटमध्ये आम्ही दहा पंधरा तरुण पोरे बसले होतो. गर्दी इतकी झाली होती की अक्षरशः आमच्या एकमेकांच्या तंगड्या एकमेकात बळकट अडकल्या होत्या. कुठलाही कसलीही हालचाल करणे शक्य नव्हते. भोरला त्या गाडीतून उतरून महाडकडे जाणाऱ्या गाडीत बसलो तेव्हा काही मिनिटेच आम्हाला हायसे वाटले असेल, कारण त्या गाडीत पहिल्यापेक्षा जास्त उतारे उतारूंची कोंबाकोंबी झाली. एवढा मोठा वरंध घाट, अनेक वळणे, पण कसलीही हालचाल न करता आम्ही कोकणात उतरलो. तेथून रायगडाच्या पायथ्याला आम्ही पोहोचलो तेव्हा कमरेखाली आपल्याला काही अवयव आहेत हे बराच वेळ बराच वेळ आमच्या लक्षात आले नाही. गड सारखाच चढाचा लागला म्हणून <clears throat> गड सारखाच चढाचा लागला म्हणून आमचे कमरेखालचे शरीर पुन्हा सजीव झाले. पण सर्व्हिस मोटार नावाची संस्था नामशेष झाली आणि त्याऐवजी एस टी नावाची सरकारी गाडी सुरू झाली तेव्हा किती हायसे वाटले म्हणता. हळूहळू बदल डोळ्याला दिसू लागला. निळ्या गाड्या होत्या त्या पुढे तांबड्या झाल्या. ड्रायव्हर, कंडक्टर हे पाणी प्राणी वेगळ्या वे गणवेशात दिसू लागले. गाड्यांची दुरुस्ती आणि देखभाल यासारखी ठिकठिकाणी डेपो सुरू झाले. नवीन बस स्थानके निर्माण होताना दिसू लागली. प्रवाशांना बसण्यासाठी बाकसुद्धा आले. स्वच्छतागृहाची सोय झाल्यावर तर प्रवाशांची भलतीच चैन झाली. एकूण सगळीकडे आनंदी आनंद पसरला. रस्ता तेथे एस टी म्हटल्यावर तर तुम्हा आम्हा प्रवाशांच्या सुखाला पारावार राहिला नाही. प्रवाशांना पैसे दिल्यावर कंडक्टरकडून तिकीट तिकिटे पण मिळू लागली हे ऐकल्यावर तर अनेक जुन्या मंडळींना आश्चर्याचा धक्का बसला म्हणता ना.
आता प्रवास म्हणजे सुख, आनंदाने गाडीत बसा, सुखात डुंबत राहा आणि आनंदाने खाली उतरा, बस. एस टी सुरू झाल्यावर बरेच दिवस माझ्या प्रवासासंबंधी अशाच गोड कल्पना होत्या. पण प्रवास करता करता त्या सगळ्या गोष्टी आता नाहीशा झाल्या आहेत. एस टीचा प्रवास करावा लागणार म्हटल्यावर हल्ली माझा चेहरा एकदम उतरतो. छातीत धडधडू लागते आणि आता कोणकोणत्या प्रसंगांना आपल्याला तोंड द्यावे लागणार या विचाराने माझा जीव आधीच कासावीस होतो. आरक्षण केलेले असले तरी माझी जागा मला मिळेपर्यंत सारखी धाकधूक वाटत असते, कारण माझी ती जागा कधीच रिकामी नसते. त्यावर आधी कोणीतरी बसलेले असते. ही मंडळी अनेक वेळा निगरगट्ट निघतात, उठता उठत नाहीत. मी वैतागून त्यांना सांगतो, अहो माझं रिझर्वेशन आहे. बरं मग? ही सीट माझी आहे, उठा तुम्ही. मग आम्ही बसायचं कुठं? ते मी काय सांगू, कुठंही बसा दुसरीकडे. दुसरीकडे जागा नाही. आता काय आमच्या बायका माणसांना उठून उभं राहायला सांगू मी? पोरगा आहे मांडीवर, जरा विचार करावा माणसानं. या संवादानंतर मी काय बोलणार? शेवटी कंडक्टरला हाक मारून त्याची मदत मागितल्यावर तीन सीटाच्या जागेवर चार माणसे बसवण्यावर तडजोड होते आणि माझ्याच सीटाच्या जवळपास मी कसंबसं अंग चोरून बसतो. एकदा तर मी रिझर्वेशनचं तिकीट त्या मंडळींना दाखवले, क्रमांक दाखवला. त्यांनीही तत्परतेने आपली रिझर्वेशनची तिकिटे मला दाखवली. त्यावरही तोच क्रमांक होता. ती मंडळी शहाणी असल्यामुळे लवकर येऊन बसली होती, त्यामुळे ती उठणे शक्यच नव्हते. मला मात्र आरक्षण असूनही बराच वेळ उभं राहून प्रवास करावा लागला. तेव्हापासून एक गोष्ट लक्षात आली. एस टीचे नाव जरी बस असले तरी ती आपला संबंध मात्र उभा राहण्याशीच जास्त आहे. सर्व काही रीतसर असूनही एस टीत आत नुसते शिरणे हा केवढा व्यायामाचा प्रकार आहे याचे वर्णन शब्दांनी करणे केवळ अशक्य. गाडीच्या दाराशी प्रचंड रेटारेटी आणि धक्काबुक्की. अशा वेळी कंडक्टर नावाचा जन जनतेचा सेवक अनेक वेळा जागेवर नसतोच. चालू द्या गाढवांची दाथाळी असे बहुधा मनाशी म्हणत तो कार्यालयात किंवा उपगृहात शांतपणे बसलेला असतो. त्याच्याकडे दंगा मारामारी सगळे आटोपल्यावर मग पोलीस मग पोलीस शिपाई नंतर जागेवर उपस्थित होतो. त्याचप्रमाणे सर्व प्रवासी आत घुसाघुसी करून हुश हुशहुश करीत आपल्या जागेवर बसतात किंवा सामानासह मध्येच उभे राहतात आणि नंतर कंडक्टरची स्वारी गाडीत अवतीर्ण होते. आरक्षण करूनही शांतपणे गाडीत चढता येईल याची काहीच शाश्वती नसते. आरक्षणवाले आधी चला असा संदेश एखाद्या हुशार कंडक्टरने दिला तरी दाराशी एवढी गर्दी आणि रेटारेटी असते की आत चढणे ही एक विलक्षण करून दाखवण्याची गोष्ट आहे हे कुणालाही ताबडतोब पटते. या गर्दीत गाडी एखाद्या ठिकाणी थांबली तरी उतरण्याची इच्छा होतच नाही, कारण आपल्या पुढं असणारी मंडळी खाली उतरेपर्यंत गाडीची वेळ झालेली असते आणि कंडक्टर घंटा वाजवण्यासाठी आत चढतच असतो. अगदी नाईलाज झाला तर दीन दीनवाणे मुख करून कंडक्टरला करंगळी दाखवायची आणि पळत पळत जाऊन निसर्गाच्या बोलवण्याला मान द्यायचा. वर पुन्हा कंडक्टर ओरडत ओरडतोच, अहो किती वेळ साहेब, सबंध गाडी खोळंबली आहे तुमच्यासाठी.
एकदा मी कुठल्यातरी मराठवाड्यातील एका गावाहून सोलापूरकडे निघालो होतो. वाटेत गाडी लातूरला थांबली. मी कंडक्टरला विचारून खात्री करून घेतली. गाडी येथे दहा मिनिटे थांबेल असे त्याने सांगितल्यावर मी निश्चिंतपणे खाली उतरलो आणि समोरच्या हॉटेलात गेलो. कॉफी मागवली. कॉफी येईपर्यंत काही उद्योग करावा म्हणून खिशातून एक पोस्टकार्ड काढून घाईघाईने त्यावर दोन चार ओळी खरडल्या. तेवढ्यात कॉफी आलीच. मी पिऊन उठलो आणि गाडीकडे गेलो तर गाडीच जागेवर नाही. चौकशी केल्यावर एका दयाळू एस टी सेवकाने सांगितले, उदगीर सोलापूर गाडी ना? आत्ताच गेली, पाच मिनिटे झाली. पण गेली कशी? मी रड रडवेल्या मुद्रेने विचारले. गाडी दहा मिनिटे थांबेल म्हणून कंडक्टरने सांगितले होते. अजून दहा मिनिट होताहेत. तो खालच्या पॅसेंजरना तिकिटे देत होता. त्याचं काम संपलं. लगेच हलली गाडी. कमाल झाली. अहो, माझी बॅग आहे गाडीत, शिवाय एक हँडबॅग, एक पिशवी. तुम्ही आता असं करा, दुसऱ्या पाठीमागच्या गाडीने जा उस्मानाबादला. ही गाडी सापडेल कदाचित. स्टँडवरच्या प्रमुखाला सांगून आपली ही अडचण सांगावी म्हणून त्याच्याकडे गेलो. त्याच्या खोलीत ड्रायव्हर, कंडक्टर मंडळींची गर्दी होती. त्याने अनेक कागदपत्रात डोके खुपसले होते. ते त्याने वर केलेच नाही. सरकारी अधिकारी असल्यामुळे माझी तक्रार ऐकून घ्यायला त्याला अजिबात वेळ नव्हता. माझ्याकडे अजिबात न पाहता त्याने मला एक दोन वाक्यात कटवले आणि माझी माझी बाहेर रवानगी केली. पण सरकारी संस्थेत दयाळू माणसेही कधीकधी सापडतातच. एका ड्रायव्हरने उदार मनाने ताबडतोब मला आपल्या गाडीत घेतले आणि कसेबसे उस्मानाबाद गाठ गाठले. गाडीत बसण्यापूर्वी कंडक्टरने सर्वादेखत माझी गाडी चुकल्याचे आणि माझे सामान पुढच्या गाडीत ठेवल्याचे मोठ्या प्रेमाने जाहीर केल्यामुळे बाकीचे सर्व प्रवासी माझ्याकडे करुणार्द्र मुद्रेने पाहत होते. एकाने काय काय सामान बरोबर होते याची चौकशी केली. मी त्याचे वर्णन केल्यावर तो गंभीरपणे म्हणाला, तांदळाची पिशवी गेली म्हणून समजा, बाकीचे सामान तुम्हाला मिळेल. आणि तसेच झाले. तांदळाची पिशवी कुणीतरी भातखाऊ प्रवाशाने प्रेमाने बरोबर नेली. बाकी सगळे मिळाले. एस टी प्रवासातील असे रोमहर्षक अनुभव किती म्हणून सांगावेत. एकदा कधी नव्हे ते मी मध्येच एका ठिकाणी धक्काबुक्की सोशीत उतरलो, नैसर्गिक कामासाठीच. एकदम कंडक्टरने बेल वाजवली तेव्हा आत चढण्यासाठी चेंगराचेंगरी झाली. त्यात माझी दोन बोटे बसच्या लोखंडी दारा दाराला लागली आणि दोन्ही बोटांना जखमा झाल्या. रक्त आले. समोरच प्रथमोपचार पेटी ड्रायव्हरच्या केबिनमध्ये दिसत होती. मी कंडक्टरला प्रार्थनेच्या स्वरात विचारले, त्या पेटीमधून प्रथमोपचार सामान बाहेर काढा आणि काहीतरी औषध लावा, शक्य असलं तर पट्टीही बांधा, प्लीज. कंडक्टर काही क्षण माझ्याकडे पाहतच राहिला. मी काहीतरी क्रांतिकारक गोष्ट करायला सांगित सांग करायला त्याला भाग पाडतो आहे असाच त्याचा चेहरा झाला. मी माझी रक्ताळलेले रक्ताळलेली बोटे त्याच्यासमोर धरली आणि मी खरे बोलतो आहे याचा पुरावाही दाखवून दिला. त्याबरोबर माझ्यापेक्षाही केविलवाणी मुद्रा करून तो सज्जन माणूस म्हणाला, पुसून टाका ना साहेब ते रक्त. जरा कळ सोसा. घरी गेल्यावर औषध लावलं तर नाही का चालणार? का रे बाबा? मला त्याची दीनवाणी मुद्रा पाहावेना.
त्यानं त्याचं काय आहे साहेब, फर्स्ट एडची ही पेटी शीलबंद आहे. मग फोडा ना ते शील. अहो शील फोडलं ना की बारा भानगडी. का शील तोडलं, कशासाठी तोडलं, कुणाला लागलं होतं, किती लागलं होतं, कसा अपघात झाला, साक्षीदार कुठं आहे का, सगळं रिटर्नमध्ये द्यावं लागतं. लई कटकट. त्यापेक्षा त्याची अडचण जी मी जाणली. त्या बिचाऱ्याला फारच त्रास झाला असता. त्यापेक्षा आपणच थोडा वेळ दुःख सहन केलेलं काय वाईट. मी निमूटपणे मान हलवली. रुमालात बोटे गुंडाळून आपल्या जागेवर स्वस्थ बसलो. रक्त काय थोड्या वेळाने आपोआप थांबलं. सारांश काय, मी एस टीच्या प्रवासाला फारच घाबरतो. एकदा कोल्हापूरला जात असताना रात्री साताऱ्याला गाडी थांबली. आधीच गाडीत उतारू बंधूंची खेचाखेची, त्यातून बऱ्याच महिला प्रवासी, सर्वांची सतत बडबड चालू. ऐकून ऐकून झीट आली होती. त्यात एका प्रवाशाने कुत्रे बरोबर घेऊन चढण्याचा प्रयत्न केला. कंडक्टरने स्टँड प्रमुखाजवळ नियमाची चौकशी केली. स्टँड प्रमुख म्हणाले, ठीक आहे, घ्या त्याला आत, पण कुत्र्याचे तोंड फडक्याने बांधून ठेवा म्हणावं. कुत्र्याचं तोंड बांधण्यापेक्षा इतर सर्व प्रवाशांची तोंडं फडक्याने बांधून ठेवली तर गाडीत जास्त शांतता होईल, असे सांगण्याचे माझ्या अगदी ओठांपर्यंत आले होते. गरीब बिचारा एस टी गरीब बिचारी एस टी इतक्या लोकांच्या तोंडाला फडकी कुठून पुरवणार? ही अडचण एकदा एकदम ध्यानात आली आणि मी काही बोललो नाही. एकदा एका वेड्याला घेऊन काही मंडळी निघाली होती. या वेड्याने रात्रभर खो खो हसून आणि मधून मधून मोठ्यांदा आरडाओरडा करून रात्रभर सर्व मंडळींना जागवले. कुणालाही एक क्षणभर झोपू दिले नाही. एकदा एक मियांजी बकरी ईदनिमित्त एक जिवंत शेळी दोन्ही हातांनी घट्ट धरून कुठेतरी निघाले होते. ते मध्येच उभे होते. बहुधा बकरी ईद हा तिचा मृत्युदिन असावा. तिला तो कदाचित कळलाही असेल, कारण ती बे बे करून एकसारखी आपले शेवटचे गाऱ्हाणे गाडीतील जनतेला ऐकवत होती. मध्येच ती मालकाच्या हातून निसटली आणि त्या गर्दीने तिला आणि त्या गर्दीत तिने पळापळ केली. शेवटी कंडक्टरने शेळीसकट मियाजींना खाली उतरवले तेव्हा कोठे सर्वांच्या जीवात जीव आला. म्हणून एस टी प्रवास म्हटले की मी दचकतोच, पटकन नकार देतो. काही उत्साही कार्यकर्ते व्याख्यानांचं, कथाकथनांचं आमंत्रण द्यायला येतात. अगदी निरागसपणे सांगतात, आता आमच्या गावात एस टी अगदी सोयीस्कर आहे. संध्याकाळी सहाला इथं बसायचं आणि सकाळी सातला तिथं उतरायचं, बस. मी लगेच सावध होतो. लगेच त्यांना जमत नाही म्हणून सांगतो. ते विचारतात, मग केव्हा जमेल तुम्हाला यायला? मी अगदी गंभीर मुद्रेने त्यांना उत्तर देतो, जोपर्यंत तुमच्या गावाला एस टीचीच सोय आहे तोपर्यंत तरी शक्य नाही. समर्थांनी म्हटलंच आहे, जो एस टीवरी विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला. धन्यवाद. तर हे कथावाचन तुम्हाला आवडलं असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी सुद्धा एस टीने एकदा महाबळेश्वरला प्रवास केला होता, तेव्हासुद्धा आमची एस टीमध्येच बंद पडली. मग नंतर परत चढण्यासाठी जी काही धावपळ झाली, चेंगराचेंगरी झाली, त्यावरून मी या स्टोरीला खूप रिलेट करते, या गोष्टीला. लोभ असावा. धन्यवाद.